माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सीना नदी पात्रामध्ये कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यालगत आंघोळीसाठी केलेल्या व तसेच पाण्याचा अंदाज न आल्याने तसेच पोहता येत नसलेल्या नदीपात्रातील पाण्यामध्ये बुडून दोन परप्रांतीय तरुणांचा मृत्यू झाल्याची घटना बोपले तालुका मोहोळ येथे बुधवार दिनांक पाच फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजण्यासुमारास घडली. शंकर जीवनलाल बिरनवार, वय वर्ष एकोणीस, हट्टा, राहणार पत्री किराणपूर, जिल्हा बालनाट, मध्य प्रदेश. सत्यम मिताराम गईगई, वय वर्ष पंधरा, हट्टा, राहणार पात्री किरणापूर, मध्य प्रदेश असे पाण्यात बुडून मरण पावलेल्या तरुणांची नावे आहेत. या संदर्भात मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहिती अशी की रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजण्यासुमारास शंकर बिनराव व सत्यम गईगई हे दिवसभर काम संपवून सायंकाळी जवळच असलेल्या सीना नदीत आंघोळीसाठी गेले होते. त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने ते नदीपात्रात बुडाल्याचे इतरांना दिसून आले. त्यानंतर त्यांनी ठेकेदार प्रशांत मुलचंद कानोज यांना फोन करून सांगितले. दिवसभर सरकारी दवाखान्याचे बांधकाम करून सायंकाळी सहा वाजता सुट्टी झाल्यानंतर शंकर बिरणराव, सत्यम गैके, सुरेश राकेश मेश्राम, रवींद्र राऊत हे सीना नदीमध्ये आंघोळ करण्यासाठी गेले होते. त्यानंतर काही वेळातच सूरज व राकेश मेश्राम, रवींद्र यांनी राऊत यांनी परत येऊन सांगितले की नदीमध्ये आंघोळ करत असताना शंकर व सत्यम नदीच्या पाण्यात काही अंतरावर गेले असता त्यांना पोहता न आल्याने ते बुडाले. या घटनेची गावकऱ्यांना माहिती दिल्यानंतर सदर ठिकाणी जाऊन पाहिले असता ते मिळून आले नाहीत. त्यांचे कपडे नदीच्या कडेला होते. त्यानंतर पोलीस तलाठी यांनी सदरची माहिती कळविल्यानंतर त्या ठिकाणी येऊन शोध घेतला असता ते मिळून आले नाहीत. तीन फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजल्यापासून गावकरी पोलिसांच्यासह पोहता येणारे इसम माढ्यातील मोठे सायनी नदीपात्रामध्ये शोध घेतला असता ते दोघे मिळून आले नाही. रात्र झाल्याने शोधकार्य थांबवले असून चार रोजी सात ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत या वेळेतही शोध घेतला असता ते मिळून आले नाहीत. तर बुधवार दिनांक पाच रोजी सकाळी सात वाजता नदीपात्रामध्ये शंकर व सत्यम बुडाले होते. त्या ठिकाणापासून जवळच नदीपात्र असलेल्या ग्रामपंचायत विहिरीजवळ शंकर बिनराव याचा मृतदेह पाण्यातून तरंगत असताना दिसला. त्यानंतर पाण्यात पोहणाऱ्यांनी सत्यमचा शोध घेऊन पाण्यात पडलेल्या ठिकाणापासून जवळपास एक किलोमीटर अंतरावर सत्यम याचा मृतदेह मिळून आला. त्यानंतर दोघांचाही मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेले असता दो उपचारापूर्वीच मयत घोषित केले. या घटनेची मोहोळ पोलिसांमध्ये नोंद करण्यात आली असून याचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.